ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान की. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय. आज या ठिकाणी आपण कशासाठी जमला आहात हे सगळ्याला माहीत आहे. पुरुषोत्तम महाराजांनी सांगितलं का महाराष्ट्रामध्ये असे भाविक आमदार निर्माण झाले तर महाराष्ट्र सुधारायला काही वेळ लागणार नाही, परंतु ते होणं आज गरजेचं आहे. सर्वच असे कार्य करू शकत नाही. अण्णा आल्यानंतर अण्णांनी सर्व ठिकाणी भक्ती मार्ग फुगण्यासाठीही कार्य केलं. त्याचप्रमाणे गरिबांचे जे कार्य आहे ते पण करतायत. भक्ती मार्गाला ज्याची गरज आहे ते पण ते करत आहेत. असे आमदार ह्या ठिकाणी आपल्याला जिल्ह्याला लाभले असेल, आपल्या तालुक्याला लाभले असेल तर यांची सद्गती, यांचे विचार, यांचा आचार जीवनामध्ये भगवान चांगले करो आणि जनतेची सेवा हीच ईश्वर सेवा. जो जनतेची सेवा करतो तोच ईश्वराची सेवा करतो आणि म्हणून अण्णांनी जी केलेली सेवा आहे ती ईश्वराची सेवा चालू आहे. आणि याही पुढे अण्णांच्या हातून असंच कार्य होत राहो, असा भक्तिमार्ग वाढत राहो. या ठिकाणी जनार्दन स्वामीसुद्धा वारक संप्रदाय विशेष प्रेम होतं. वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु त्यांचे ह्या ठिकाणी विदर्भातले होते. पंढरपूरची वारी पण त्यांची होती. नंतर त्यांनी मार्गक्रमण केला आणि ह्या मार्गात आले. अण्णांनी आज असंख्य ठिकाणी भक्तिमार्ग चालण्यासाठी, गावगाव कीर्तन चालण्यासाठी सभामंडप दिलेले आहेत. त्याचप्रमाणे जिथं जनार्दन स्वामीचा कार्यारंभ झाला, जनार्दन स्वामीचा कार्यारंभ नांदगाव तालुक्यापासून झाला आणि तेही जातेगावच्या डोंगरापासून झाला. ज्या डोंगरावर जायला रस्ता नव्हता अशा ठिकाणी जनार्दन स्वामींनी श्रमदानातून असं शिव मंदिर बनवलं. पहिला कार्यभाग नांदगाव तालुक्यातून. आणि तो रस्ता आज सुहास अण्णांनी थेटपर्यंत मंदिरापाशी गाडी जाईल असा रस्ता तयार करून दिलेला आहे. किती पुण्य असेल असं तिथं त्यांच्या पदरी किती जमा झाला असेल का जनार्दन स्वामीने बांधलेल्या आश्रमावर जाण्याचा ह्या ठिकाणी रस्ता चांगला केला. प्रत्येक ठिकाणी आश्रम असेल जनार्दन स्वामीचे, कोणाचे स्थानं असतील आणि त्या ठिकाणी अण्णा ह्या ठिकाणी जाऊन त्यांना सहकार्य करून भक्तिमार्ग वाढवण्याचं कार्य करतात. त्यापणे गोरगरिबाचे कार्य करतात. अनेकाच्या समस्या जेवढ्या सोडवण्याचा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न करतात. त्याच्यासाठी झगडला, त्याच्यासाठी तंटा करायला लागला तरी मागे पुढे अण्णा पाहत नाहीत की धाडसी स्वभाव, धाडसी व्यक्तिमत्व हे अण्णांचं आहे आणि असंच व्यक्तिमत्व त्यांचं राहो आणि भगवान त्यांना ह्या कार्यासाठी चांगले प्रगती देवो हीच सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. आपल्या वाणीला विराम देतो.
यानंतर.